देशात दिवसेंदिवस गुन्हेगारीच्या घटना घडत आहेत. चोरी, हत्या तसेच आर्थिक फसवणुकीच्याही घटना समोर येत आहेत. त्यातच आता आणखी एक धक्कादायक घटना समोर आली असून डोळ्यात मिरची पावडर टाकून फिल्मी स्टाईलने चोरी केल्याचा प्रकार समोर आला. या प्रकरणी आता पोलिसांनी मोठा खुलासा केला आहे. उत्तर प्रदेशातील चित्रकूट येथे ही घटना घडली. व्यावसायिकांच्या डोळ्यात मिरची पावडर टाकून फिल्मी स्टाईलने लूट करणाऱ्या आरोपींना अटक करून पोलिसांनी या प्रकरणाचा पर्दाफाश केला आहे. पीडित दोन्ही व्यावसायिक 25 मे रोजी व्यवसायानिमित्त मध्य प्रदेशात जात होते. त्यानंतर अगोदरच दबा धरून बसलेले होते. यावेळी दुचाकीस्वार दरोडेखोरांनी फिल्मी स्टाईलमध्ये हल्ला करून व्यावसायिकांचे लाखो रुपयांचा ऐवज लुटला. या घटनेतील 4 आरोपींना अटक करण्यात आली आहे. तर या टोळीचा म्होरक्याचा शोध पोलीस घेत आहेत. त्यालाही लवकरच पकडले जाईल असा दावा पोलिसांनी केला आहे. हंसराज केसरवान, दिलीप केसरवानी असे व्यावसायिकांचे नाव आहे. 3.5 लाख रुपयांची लूट करण्यात आली होती. चित्रकूटच्या माणिकपूर परिसरातील कल्याणपूर जंगलाजवळ ही घटना घडली. त्यानंतर आता माणिकपूर कोतवाली पोलीस आणि चित्रकूटच्या SOG पथकाने 4 दरोडेखोरांना अटक करून संपूर्ण घटनेचा खुलासा केला. आरोपी मध्य प्रदेशातील रहिवासी आहेत. नारायण कुमार, यासिन हसन, रविकांत यादव, आयुब खान अशा आरोपींची नावे आहेत. पोलिसांनी त्यांच्याकडून 2.20 लाख रुपये, मोबाईल आणि इतर वस्तू जप्त केल्या. या प्रकरणी टोळीचा म्होरक्या याचा शोध घेतला जात असल्याची माहिती पोलीस अधीक्षक अरुण कुमार सिंह यांनी दिली.